श्री स्वामी समर्थ. श्री gurudevdatta. Shripad बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाचिया चरणा कर संपुट जोडून विनवितसे तये वेळी. पुढील कथा विस्तारा निरोपावा योगीश्वरा. कृपा करी गा दातारा म्हणून लागला चरणांसी. ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला सिद्ध आपण सांगतसे विस्तारून श्री गुरु महिमा अनुपम्य. शिष्योत्तमा नामांकिता सांगेन ऐके गुरुची कथा. औदुंबर तळी अतिप्रीता होते श्री गुरु परेसा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी प्रश्न अनेक पुण्यवृक्ष त्यजून काय प्रीती औदुंबरी. अश्वत्थ वृक्ष असे थोर म्हणून सांगती वेद चार. श्री गुरु प्रीती औदुंबर कवन कारणे निरोपावे. सिद्ध म्हणे नामांकिता सांगेन याचिया वृत्तांता. जदी नरसिंह अवतार होता हिरण्यकश्यप विदारिला. नखे करुनी दैत्याशी विदारिले कोपेसी. आतडी काढोनिया हर्षी घालीतसे माळगळा. तया दैत्याचे पोटी विष होते काळकुटी. जैसी वडवाग्नी सिंधुपोटी तैसे विष पर्येसा. विदारण करता दैत्यासी वेधले विष त्या नखांशी. तापली नखे भोवसी ऐक शिष्या एकचित्ते. तये समयी महालक्ष्मी घेऊन आली अतिप्रेमी. औदुंबर फळ नामी शांती कारणी नखांशी. तये वेळी शीतलार्थ नखे रोविली औदुंबरात. विषाग्नी झाला शांत उग्र नरसिंह शांत झाला. शांत झाला नृसिंह देव देता झाला लक्ष्मीसी खेव. संतोषोनी उभय देव वर देती तये वेळी. तया समयी औदुंबरासी देती वर ऋषिकेशी. सदा फळित तू होशी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीसी काम्य होय तत्वरितेसी. तुझ देखताशी पर्येसी उग्र विष शांत होय. जे सेवेतील मनुष्यलोक अखिल काव्य पावोनी ऐक. फल प्राप्त होय निक पापा वेगळा होय नर. वांझ नारी सेवा करता पुत्र होतील तिसी त्वरिता. जो नर असेल दैन्य पीडिता सेविता होईल स्त्रियायुक्त. तुझे छाई बैसोन जे जन करती जपानुष्ठान. अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फळ होय त्यांसी. तुझे छाई जळात स्नान करता पुण्य बहुत. भागीरथी तान करीत तितुके पुण्य पर्येसा. तुझ सेविती त्या नराशी व्याधी नव्हती कवने दिवशी. ब्रह्महत्यादी महादोषी परिहार होती पर्येसी. जे जे कल्पुनी मानसी तुझ सेविती भावेशी. कल्पना पूर्ती भरवसी कलियुगी कल्पवृक्ष तुची सदा वसो तुझपासी. लक्ष्मी सहित शांतीसी म्हणून वर हर्षी नरसिंहमूर्ती तये वेळी ऐसा वृक्ष औदुंबरू.
कलियुगी तोची कल्पतरू नरसिंह मूर्ती होता उग्रू. शांत झाली तयापाशी अवतार आपण तयांचे. स्थान आपुले असे साचे शांतवन करावया उग्रत्वाचे. म्हणोनी वास औदुंबरी वृक्षातळी अहर्निशी. श्रीगुरु असती गौपेशी मध्यान्ह काळ समयासी. समारंभ होय तेथे अमरेश्वर सन्निधानी. वसती 64 योगिनी पूजा करावया मध्यान्नी. श्रीगुरु जवळी येती नित्य नमन करी श्रीगुरूशी. नेती आपले मंदिराशी पूजा करती विधीशी. गंध परिमळे कुसुमे आरोगोनी तयावेळी. पुनरपि येती औदुंबरी एखाद्या समयी द्विजवरी. विस्मय करती देखोनिया म्हणती अभिनव यती कैसा. न करी भिक्षा ग्रामात ऐसा असतो सदा अरण्यवासी. कवने परी ग्रामकंठी पाहू याचे वर्तमान. कैसा क्रमितो दीनमान एखादा नर ठेवून. पाहू अंत यतीश्वराचा पाहू म्हणती श्रीगुरूचा अंत. तेची जाती यमपंथ ऐसे विप्र मदोन्मत्त. अधोगतीचे तेची इष्ट. उपजता भय ब्राह्मणांसी गेले आपले स्थानासी. गंगानुज थडियेसी होता वृत्ती राखीत त्याने देखिले श्रीगुरूशी. आल्या योगिनी पूजेसी गंगेमध्ये नेता कैसी. मार्ग जाहला जळात विस्मय करी तो नरू. म्हणे कैसा यतीश्वरू द्विभाग झाले गंगानीर. केवी गेले गंगेत श्री गुरुते नेऊनी. पूजा केली त्या योगिनी भिक्षा तेथे करुनी. आले मागुती बाहेर पाहत होता गंगानुज. म्हणे जाहले कैसे चोज अवतार होईल ईश्वर काज. म्हणून पूजिती देवकन्या एरे दिवशी मागुती. हाती घेऊनी आरती देवकन्या ओवाळीती. श्री गुरुते नमुनिया पुन्हा गंगा प्रवाहात. श्री गुरु निघाले योगिनींसहित. जो का नर होता पाहत तोही गेला सवेची नदी तीरी जाता. श्री गुरु द्विभाग झाले गंगेत वारू भीतरी दिसे अनुपम्य पुर. रत्नखचित गोपुरेशी अमरावती समान नगर. जैसा तेज दिनकर श्रीगुरु जाता समस्त पूर. घेऊनी आले आरती ओवाळून आरती नेले आपुले मंदिराप्रती. सिंहासन रत्नखचित बैसो घालिती तया समयी पूजा करती विधीसी जे का उपचार षोडशी. अनेका परी षड्रसेसी आरोगण केले तये वेळी. देखोनिया नरासी म्हणती तू का आलीसी. विनवितो नर स्वामी अशी सहज आलो दर्शना ते. म्हणून लागला गुरुचरणा तल्लीन होऊन अंतकरणा. म्हणे स्वामी गिरजारमणा होसी त्रयमूर्ती तूची एक. श्री गुरु म्हणती तयासी तुझे दैन्य गेले परेसी. जे जे तू इच्छिसी मानसी सकळाभीष्ट पावशील. येथील वर्तमान ऐसी न सांगावे कवनाशी. जया दिवशी प्रगट करसी तू ते हानी होईल जाण. येणे परी तयासी श्रीगुरु सांगती परेसी. आले औदुंबरापासी गंगानुज समागमे. श्रीगुरूचा निरोप घेऊन गेला गंगानुजापन. वृत्तीस्थानी जाताची क्षण निदान त्यासी लाधले. ज्ञानवंत झाला तो नरू नित्यसेवा करीतो गुरु. पुत्रपौत्र स्त्रिया करू महानंदे वर्ततसे. भक्तिभावे श्रीगुरुसी नमन करी प्रतिदिवशी. सेवा करू कलत्रैसी एकोभावे करुनिया वर्तता. ऐसे एके दिवशी आली पौर्णिमा माघ मासी. नमन करुनी श्रीगुरुशी विनवितसे तो भक्त. म्हणे स्वामी जगद्गुरु माघ स्नानी प्रयाग थोरू. म्हणून सांगती द्विजवरू काशीपुर महाक्षेत्र. कैसे प्रयाग गया स्थान कैसे वाराणसी भुवन. नेनो आपण यतिहीन कृपा करणे स्वामिया. श्रीगुरु म्हणती तयासी पंचगंगे संगमेशी प्रयाग जाणावे भरवसी. काशीपुर ते गुरुस्थळ दक्षिण प्रयाग कोल्हापूर त्रिस्थळ ऐसे मनोहर. जरी पाहसी प्रत्यक्षाकार दावीन तुज चालता. बैसले होते व्याप्रजिनी धरी मागे दृढ धरुनी. मनोवेगे तक्षणी गेले प्रयागा प्रातःकाली. तेथे स्नान करुनी गेले काशीस मध्यान्ही विश्वनाथा दाखवूनी. सवेची गेले गयेसी. ऐसा त्रिस्थळी आचरून आले परतोन अस्तमानी. येणे परी तया स्थानी देखता झाला तो नर. विश्वनाटक श्रीगुरुमूर्ती प्रगट झाली ऐसे कीर्ती. श्रीगुरु मनी विचारिती आता गौप्य येथे व्हावे. ऐसे परी तये स्थानी गुप्त झाले श्रीगुरु मनी अमरेश्वरा ते पुसोनी निघते झाले तये वेळी. श्रीगुरु निघता तेथून आल्या 64 योगिनी विनविता ती करुणावचनी आम्हा सोडून केवी जाता. नित्य तुमचे दर्शनासी तापत्रय हरतो क्षणेशी. अन्नपूर्णा तुम्हापाशी केवू राहू स्वामिया. येणे परी श्रीगुरुशी योगिनी विनविती भक्तींशी भक्तवत्सले संतोषी दिदला वर तये वेळी. श्रीगुरु म्हणती तयांसी सदा असो औदुंबरासी प्रगटार्थ जाणे पूर्वेसी स्थान आमचे येथेच असे. तुम्ही राहावे औदुंबरी कल्पवृक्ष मनोहरी अन्नपूर्णा प्रीती करी औदुंबरी ठेवितो. कल्पवृक्ष औदुंबर येथे असा तुम्ही स्थिर. अमरापूर पश्चिम तीर अमरस्थान हेची जाणा. प्रख्यात होईल स्थान बहुत समस्त नर पूजा करीत मन कामना होय त्वरित. तुम्ही त्यासी साह्य व्हावे. तुम्हा सहित औदुंबरी आमच्या पादुका मनोहरी पूजा करती जे तत्परी मन कामना पूर्ती जाना. येथे असे अन्नपूर्णा नित्य करती आराधना तेने होय कामना चतुर्विध पुरुषार्थ. पापाविनाशी काम्यतीर्थ सिद्धितीर्थी स्नान करीत 7 वेळा स्नपन करीत. तुम्हा सहित औदुंबरी. 60 वर्ष वांजेसी पुत्र होती शतायुषी ब्रह्महत्या पापनाशी स्नान मात्रे त्या तीर्थी. सोम सूर्यग्रहणीसी अथवा मास संक्रांतीशी स्नान करती भक्तीशी अनंत पुण्य अश्वमेध. भक्तिभावे करुनिया देखा अन्न घालिता ब्राह्मणा एका कोटी ब्राह्मणाशी ऐका भोजन दिले फळसे. औदुंबर वृक्षातळी जप करती जे मन निर्मळी कोटी गुणे होती फळे होम केले तैसेची. रुद्र जपुनी एकादशी पूजा करती मनोमानसी.
अतिरुद्र केले फळ सदृशी एकचित्त परेसा. मंदगती प्रदक्षिणा करता होय अनंत पुण्या. पदोपदी वाजपेय यज्ञा फळ तेथे परेसा. नमन करता येणे परी पुण्य असे अपरंपारी. प्रदक्षिणा दोन चारी करुनी करणे नमस्कार. कुष्ठी असेल अंगहीन त्याने करणे प्रदक्षिणा. लक्ष वेळ करता जाना देवा समान देह होय. ऐसे स्थान मनोहरू सहज असे कल्पतरू. म्हणून सांगताती गुरु 64 योगिनींशी. ऐसा निरोप देऊन श्री गुरु निघाले तेथून. जेथे होते गाणगाभुवन क्षमा भीमातीर अनुपम्य. विश्वरूप जगन्नाथ अखिल ठाई असे वसत. औदुंबरी प्रीती बहुत नित्य तेथे वसतसे. गौप्य रावणी औदुंबरी प्रगट रूपे गाणगापुरी. राहिले गुरु प्रीती करी प्रख्यात झाले परेसा. इति श्री गुरुचरित्रामृते श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे औदुंबर वृक्ष महिमानं नाम एकोणीसोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 82.